आज आपण बघणार आहोत 2024मध्ये कोणत्या ब्लाउजांची डिझाईन आली आहे ते. तर व्हिडिओला सुरुवात करूयात. पहिलं ब्लाऊज आहे ते म्हणजेच खण ब्लाऊज. खण ब्लाऊज हे तुम्हाला खणच्या साडीवर घालायला एक पर्याय आहे आणि हे ब्लाऊज छान डिझाईनमध्ये येतं, तयार पण येतं. जर तुम्हाला शिवून घ्यायचं असेल तर तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा हे खणचे ब्लाऊज शिवून घेऊ शकतात. आता खणच्या ब्लाउजांवर तुम्हाला जी प्रिंट हवी असेल ती सुद्धा करून मिळते. जर तुम्हाला पारंपरिक पद्धतीने नथ किंवा काही गळ्यातलं असं काही तुम्हाला प्रिंट करायचं असेल तर ते देखील तुम्हाला प्रिंट करून मिळणार आहे. आणि ह्या साड्या खूप छान वाटत असतात आणि पारंपरिक लुक खणची साडी ही देत असते. त्यासोबतच तुम्ही छान मस्त ब्लाऊज शिवून घ्या. हे ब्लाऊज तुम्हाला खूप उठून दिसतं आणि तुम्ही नवनवीन पद्धतीने खणच्या साडीवर ब्लाऊज देखील शिवून घेऊ शकतात. याच्यामध्ये तुम्ही लाँग स्लीव्जमध्ये सुद्धा ब्लाऊज शिवून घेऊ शकतात. तुम्हाला जर पफमध्ये पाहिजे असेल त्याच्यामध्ये सुद्धा शिवून देतील किंवा तुम्हाला छान नाव करायचं असेल, नाव लिहायचं असेल त्या पद्धतीने देखील खणचे ब्लाऊज आता शिवून मिळतात. स्लीवलेस ब्लाऊज आता घालायची खूप फॅशन आहे. हे तुम्ही डिझायनर साडीवर देखील घालू शकतात. तुमच्याकडे जर प्लेन साडी असेल कॉम्बिनेशनमध्ये किंवा कलर असेल तर तुम्ही त्याच्यावर ह्या साड्या घालू शकतात. या ब्लाउजांवर प्लेन साड्या किंवा डिझायनर साड्या खूप उठून दिसतात आणि ह्यामध्ये तुमचं एक मॉडल लुक क्रिएट होऊ शकतं. जर तुमच्याकडे असे काही ब्लाऊज असतील ते तुम्ही डिझायनर साडीवर घालून बघा, हे तुम्हाला खूप रिच असं लुक देत असतं. त्यासोबतच आता ह्या ब्लाउजांची फॅशन ही खूप वाढत आहे. आता पैठणीवर देखील हे ब्लाऊज घालण्याची खूप पसंती देत आहेत आणि याच्यामध्ये तुम्ही नेटमध्ये सुद्धा ब्लाऊज घालू शकतात. नेटमध्ये सुद्धा अशा पद्धतीचे ब्लाऊज घातले जातात आणि आता याच्यामध्ये पण व्हरायटी आलेली आहे. तुम्ही प्रिंटमध्ये देखील असे ब्लाऊज शिवून घेऊ शकतात. नेट ब्लाऊज, हे ब्लाऊज तुम्ही नेटच्या साडीवर घालू शकतात किंवा तुमची डिझायनर साडी असेल त्यावर देखील तुम्ही हे ब्लाऊज घालू शकतात. आता नेटचे ब्लाऊज हे पैठणीवर देखील आपण घालतो आणि ते पण आता तुम्ही बघितले असतील मार्केटमध्ये. आता नेटचे ब्लाऊजांची फॅशन खूप निघाली आहे. मध्ये नेटचे ब्लाऊज हे कॉमन झाले होते, यांची फॅशन गेली होती, पण आता 2023-24 पासून नेटच्या साड्या पण आता निघाल्या आहेत नवनवीन डिझाईनमध्ये आणि ब्लाऊज देखील निघाले आहेत. ज्यांना नेटचे ब्लाऊज तयार हवे असतील त्यांच्यासाठी तयारसुद्धा ब्लाऊज आता अवेलेबल आहेत. ज्यांना हाफ नेटमध्ये ब्लाऊज आवडत असेल त्यांच्यासाठी सुद्धा नेटचे ब्लाऊज आलेले आहेत. ज्यांना फ्रिलमध्ये शिवून घ्यायचे असतील फ्रिलमध्ये सुद्धा नेटचे ब्लाऊज अवेलेबल आहेत. तुम्हाला नेटचे ब्लाऊज एक आकर्षक लुक देतच देतं, त्यासोबत तुमचं लुक खूप मॉडल दिसतं. त्यासोबतच अशा पद्धतीने तयार ब्लाउजांची सुद्धा आता मार्केटमध्ये नवनवीन पद्धतीच्या डिझाईन आलेल्या आहेत.
कॉलर ब्लाऊज हे तुम्हाला आता नवनवीन डिझाईनमध्ये शिवून मिळणार आहे. पूर्वी ज्या अशा पद्धतीचे जे कॉमन ब्लाऊज शिवले जायचे कॉलरचे ते आता जुने झाले आणि आता अशा नवनवीन फॅशनने तुम्हाला कॉलरचे ब्लाऊज शिवून मिळणार आहेत. हे ब्लाऊज ज्या महिला बाहेर जॉबला असतील त्यांच्यासाठी हे ब्लाऊज खूप छान दिसतात आणि हे ब्लाऊज तुम्ही कॉटनची साडी असेल किंवा प्लेन साडी असेल त्याच्यावर हे ब्लाऊज खूप छान उठून दिसतात किंवा तुमचे सिंथेटिक वगैरे सॉफ्टमध्ये साड्या असतील त्याच्यावर देखील हे ब्लाऊज घातले जातात. तुम्हाला स्लीवलेसमध्ये सुद्धा असे ब्लाउजांच्या अनेक व्हरायटी बघायला मिळणार आहेत. पफ स्लीव्ज ही फॅशन 2023मध्ये पण खूप चालू होती आणि आता 24मध्ये पण ही फॅशन खूप बघायला मिळत आहेत. याच्यावर तुम्ही मोठ्या काठांवालं जर ब्लाऊज असेल तर त्याच्यावर अशा पद्धतीने तुम्ही बाई शिवून घेऊ शकता. जर तुमचे शॉर्ट स्लीव शिवायचे असेल तर तुम्ही अशा पद्धतीने देखील शिवून घेऊ शकतात आणि या पारंपरिक साड्यांवर देखील खूप छान वाटतात. तुम्ही पैठणी, काठपदर, कांजीवरम अशा पद्धतीच्या ज्या साड्या असतील त्याच्यावर तुम्ही ही स्लीव शिवून घेऊ शकता आणि याच्यावर तुमचं लुक खूप फटके दिसतं. आणि एकदा ज्यांनी नसेल ही बाई शिवलेली त्यांनी एकदा नक्की शिवून बघा. प्रिंटवाले ब्लाऊज हे ब्लाऊज आता सध्याला खूप चालत आहेत. ज्या महिला प्लस साईज असतील त्यांनी अशा पद्धतीच्या बारीक प्रिंटमध्ये ब्लाऊज घाला, तुमचं लुक याच्याने खूप उठून दिसेल. आणि यामध्ये आता अनेक अशा डिझाईनी आल्या आहेत. या साड्या तुम्ही प्लेनमध्ये सुद्धा घालू शकतात, कारण हे ब्लाऊज इतके उठून दिसतात की तुम्ही साधीशी साडी घातली तरी तुमचं लुक हे खूप आकर्षक वाटायला नक्कीच मदत होईल. आणि तयार ब्लाऊज देखील आता खूप छान छान आलेले आहेत. ज्यांना शिवायचा कंटाळा येत असेल त्यांनी असे तयार ब्लाऊज देखील तुम्ही शिवून घेऊ शकतात. त्यासोबतच आता बॉटनेकचे गळे खूप चालू आहेत. तरुणींना सध्या बॉटनेकचे गळे हे खूप आवडत आहेत आणि हे गळे एक आकर्षक लुक देतच देतच त्यासोबत तुमची एक फॅशनसुद्धा क्रिएट होऊन जाते आणि हे लुक खूप मॉडल वाटतं. तुमच्या कॉटनच्या साड्या असो किंवा पैठणी, काठपदर कोणत्याही साड्या असो त्याच्यावर हे ब्लाऊज खूप उठून दिसतात आणि आता नवनवीन व्हरायटीमध्ये तुम्हाला बॉटनेकचे गळेसुद्धा बघायला मिळणार आहेत. फुल स्लीवचे ब्लाऊज आता फुल स्लीवचे ब्लाऊज खूप चालू आहेत. तुम्ही हे ब्लाऊज पैठणीवर घालू शकतात किंवा कॉटनच्या साडीवर घालू शकतात. प्रोफेशनल अशा साड्या असतात त्याच्यावर देखील तुम्ही हे ब्लाऊज घालू शकतात. हे ब्लाऊज खूप छान दिसतात. पैठणी ब्लाऊज हे ब्लाऊज आता तुम्हाला नवनवीन डिझाईनमध्ये तयार करून मिळणार आहेत किंवा तुम्हाला आरी वर्कमध्ये जर हे ब्लाऊज तयार करून घ्यायचे असतील त्या पद्धतीने देखील तुम्हाला हे ब्लाऊज तयार करून मिळणार आहेत. जर तुम्हाला कोणती डिझाईन हवी नसेल तर तुम्ही बॉटनेकमध्ये अशा सिंपल पद्धतीने देखील ब्लाऊज शिवून घेऊ शकतात.
ज्यांना वर्कमध्ये हवे असतील त्यांनी साडीच्या कॉम्बिनेशनप्रमाणे अशा पद्धतीने ब्लाउजांना देखील वर्क करून घेऊ शकतात. आता पैठणीचे ब्लाऊज घालण्याची खूप फॅशन आहे. प्लेन साड्यांवर देखील हे ब्लाऊज खूप घातले जातात आणि आता वर्क केल्याची पण खूप फॅशन आहे. सो एकदा हे ब्लाऊज नक्की घालून बघा. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ खूप आवडला असेल आणि ज्यांना हा व्हिडिओ आवडला असेल त्यांनी प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much.